राम राम मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? आनंदी आहात ना? आनंदी राहा, आपले व्हिडिओ बघत राहा, आपल्या गावाकडच्या गोष्टींचा अनुभव घेत राहा आणि खुश राहा. लय टेन्शन घेऊ नका. आता विषय काय माहितीये काय, आपण इंस्टाग्रामवरती पहिलाच व्हिडिओ ह्या ठिकाणी बनवलेला, म्हणून युट्यूबवरचा पण पहिलाच व्हिडिओ ह्या ठिकाणी बनवायला लागलोय. आपण आपल्या युट्यूब चॅनेलवरती एक सर्व प्रकारचे व्हिडिओ टाकणार आहे, जसं की ऑलराऊंडर ऑल व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकणार आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन देणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवायला लागलोय. आता आपल्या इंस्टाग्रामवरती कसं आहे, motivation, depression, over thinking, stress अशा ज्या गोष्टी आज असतात त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ टाकतो. माझे डेली व्लॉग पण असतात, इन्फॉर्मेशन व्हिडिओ टाकतो, रानातले व्हिडिओ टाकतो, सणासुदींचे व्हिडिओ टाकतो, अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामवरती आहेत. तशाच प्रकारचे व्हिडिओ मी आता माझ्या युट्यूब चॅनलवरती पण टाकणार आहे. त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार हा व्हिडिओ. आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघायला लागतोय. आणि ज्या ठिकाणी मी इंस्टाग्रामची सुरुवात केलेली त्याच ठिकाणी उभा राहून मी आज युट्यूबवरची माझी सुरुवात करत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्याला जसा इंस्टाग्रामवरती सपोर्ट केला तसा युट्यूबवरती पण सपोर्ट करायला लागतोय आणि आपले व्हिडिओ बघायला लागतात. आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Kas Kay Rav ह्या पेजला सबस्क्राईब करा. युट्यूब चॅनल आपला आहे, या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवरती आपले Kas Kay Rav ह्या नावाने इंस्टाग्रामचं अकाउंट आहे. ऑल सोशल मीडिया जेवढी जेवढी ज्या ज्या ठिकाणी अकाउंट आहे त्या त्या सर्व ठिकाणी आपलं नाव Kas Kay Rav आहे त्या ठिकाणी आपल्याला फॉलो करा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. आपल्या युट्यूब चॅनलवरती ऑल टाईप ऑल प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला येतील, पण तुम्हाला व्हिडिओ शोधायला काही अवघड जाणार नाही, कारण आपण प्रत्येक व्हिडिओची प्लेलिस्ट बनवणार आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही बघायला लागतात. चला भेटूया उद्यापासून नवीन व्हिडिओमध्ये.